शाळेतल्या शिक्षकाचं भयंकर कृत्य, 7 वर्षाच्या चिमुकलीसोबत घृणास्पद घटनेनं महाराष्ट्र हादरला. नांदेडमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. येथे एका 7 वर्षाच्या चिमुकलीवर शिक्षकाने अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे हा प्रकार नांदेड शहरातच घडलेला आहे. नांदेड शहरातील एका इंग्रजी शाळेत चिमुकली शिक्षण घेत होती. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड शहरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या 7 वर्षांच्या चिमुकलीवर त्याच शाळेत शिकवणाऱ्या एका शिक्षकाने अत्याचार केला. ही घटना 19 नोव्हेंबर रोजी घडलेली आहे. आज सदरील मुलगी ही शाळेत जाण्यासाठी नकार देत होती. त्यानंतर हा प्रकार समोर आलाय. मुलीने शाळेत जाण्यास नकार दिल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी विचारपूस केली. आईने चौकशी केली असता त्यानंतर शिक्षकाने केलेला प्रकार मुलीने आपल्या आईला सांगितला आणि हे घृणास्पद कृत्य समोर आल्यानंतर मुलीच्या आईने भाग्यनगर पोलीस स्थानकात तक्रार दिली आहे. या तक्रारीवरून त्या शिक्षकावर भारतीय न्याय संहितेचे कलम 64(2), 65(2), 351(2) अंतर्गत तसेच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यातील कलम 468 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान आरोपी विशाल लोखंडे या शिक्षकास अटक करण्यात आलेली आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर नांदेड शहरात संताप व्यक्त केला जातो आहे. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची विनंती पोलीस न्यायालयाला करणार आहेत, तशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजन्ने यांनी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणात नेमके काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, नांदेड शहर. आज दिनांक 20/11/25 रोजी पोलीस स्टेशन भाग्यनगर येथे पीडितेच्या आईने तक्रार दिलेली आहे की त्यांच्या 7 वर्षाच्या मुलीवरती काल दिनांक 19/11/25 रोजी ती शाळेमध्ये असताना एका शिक्षकाने अतिप्रसंग केलेला आहे. सदर प्रकरणी पीडित मुलीच्या आईचा जबाब घेऊन संबंधित आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास जे आहे ते भाग्यनगर पोलीस स्टेशन येथे चालू आहे. या प्रकरणावरती आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार सर यांनी सूचना दिलेली आहेत की सदरचा जो तपास आहे हा SOP प्रमाणे करण्यात येऊन जे काही सर्व पुरावे आहेत ते तात्काळ पोलिसातर्फे नोंदवण्यात येतील आणि सदरचा जो गुन्हा आहे यामध्ये जे समाविष्ट आरोपी आहेत त्यांना तुर्तास ताब्यात घेतलेला आहे. आरोपी ताब्यात आहे, अटकेची कारवाई सुरू आहे. उद्या त्यांना रिमांड कामी विद्यमान न्यायालयात हजर करण्यात येईल आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल आणि सदरचा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर घेण्याची न्यायालयाला विनंती देखील करण्यात येईल.
नेमकी घटना कुठं घडली आणि आरोपी अटक आहे? किती आरोपी आहेत?
सदरची जी घटना आहे ही ती मुलगी ज्या शाळेमध्ये शिकण्यासाठी जात होती त्या शाळेमध्ये घडलेली आहे आणि यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Nanded.